सगळे पदार्थ माझे जवळजवळ 4-5 पदार्थ तरी माझ्या बाहेर देशात कंटिन्यू जातात. चकली, चिवडे, शंकरपाळी, करंजा. पण उलाढाल तर माझी अशी 7-8 लाखाची होते, पण फायदा हा खूप नाही जास्त मिळत, पण आहे एक साधारण 1-2 लाख रुपये माझे दिवाळी सुटते.
साधारण किती?
नमस्कार सर, आम्ही आता 15 ते 20 वर्ष झालेत आमच्या सखी फ्रूट प्रोडक्टमध्ये काम करतो आहे. 17 महिला आहेत. आम्हाला खूप छान वाटतं आहे, आनंद मिळतो आहे, रोजगार मिळतो आहे आणि जशी आमची दिवाळी होते तशीच इतरांची दिवाळी आम्ही सादर करतो, त्यामध्ये आम्हाला खूप आनंद मिळतो.
किती रुपये तुम्हाला इथं मानधन दिलं जातं आणि किती तास तुम्ही काम करतात?
आम्ही 8 तास काम करतो आहे. 600 ते 700 रुपये आम्हाला पर डे देतात आमच्या मॅडम.
कुठल्या कुठल्या वस्तू तुम्ही इथं बनवतात, पदार्थ हे?
शंकरपाळे, करंजी, अनारसे, चिवडे सगळेच, लाडू सगळेच आणि जास्तीत जास्त म्हणजे आमची याची करंजी, साठ्याची करंजी खूप प्रसिद्ध आहे. त्याला पण मागणी खूप सारी आहे. तर जास्तीत जास्त आमचं प्रोडक्ट खूप चालतो आहे.
गेली 17 वर्ष झाली माझ्या ह्या सखी फूड प्रोडक्टला. तर पहिल्या वर्षी मी नुसती चकलीची सुरुवात केली. असं करता करता 30 प्रोडक्ट माझे आतापर्यंत चालू आहेत आणि सगळे पदार्थ माझे जवळजवळ 4-5 पदार्थ तरी माझ्या बाहेर देशात कंटिन्यू जातात. चकली, चिवडे, शंकरपाळी, करंजा आणि इथल्या आपल्या महिला नोकरदार वर्ग आहे तो जास्त माझा कस्टमर आहे, म्हणजे जास्त घेतात ते सगळं.
किती महिला तुमच्याकडे काम करतात आणि कशा प्रकारे त्यांना रोजगार मिळतो?
माझ्याकडे 16-17 महिला काम करतात आणि त्यांना जवळजवळ 600 रुपये, कोणाला 500 रुपये, जुने आहेत त्यांना 500 रुपये, जुने आहेत त्यांना 600, नवीन आहेत त्यांना 500, असा मला रोजगार त्यांना 8 तासाचा द्यावा लागतो.
किती महिने ह्या महिला तुमच्याकडे काम करत असतात?
2 महिने अगोदर तयारी करायला लागते. 500 किलो चकली करायची म्हटल्यावर त्याची भाजणी वगैरे सगळं, खोबरं किसणं, करंजा 200 किलो करंजा करायला लागतात, मग त्याचं खोबरं किसणं, इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत बेसिक आहेत त्या 2 महिन्यापासून मला करायला लागतात. म्हणजे गणपतीला माझी सगळी भाजणी तयार होते.
यातून तुम्हाला उत्पन्न किती मिळतं मग?
उत्पन्न उलाढाल तर माझी अशी 7-8 लाखाची होते, पण फायदा हा खूप नाही जास्त मिळत, पण आहे साधारण 1-2 लाख रुपये माझे दिवाळी सुटते.
साधारण किती? अच्छा. हे कुठल्या कुठल्या देशांमध्ये तुमचे हे पदार्थ जातात, कसे जातात ते?
हां, जर्मनी, हे कुरिअरने जातात. सगळी ही प्रोसिजर 10 दिवस अगोदर चालू होते. कुरिअरवाले येतात, पॅकिंग करतात, घेऊन जातात. आणि जर्मनी, कॅनडा, नंतर दुबई, अजून ऑस्ट्रेलिया, सगळेच देश, USAला पण जात होता. ह्या वर्षी बंदी आहे म्हणून नाही गेला असं. पण ह्या वर्षी थोडी कमतरता जाणवली की यावर्षी जरा बाहेर देशात कमी गेलेला आहे.
किती पदार्थ तुम्ही बनवतात आणि त्यातले कुठला एखादा पदार्थ असे की जो कुठे पाहायला मिळत नाही, एखादं वैशिष्ट्य त्याचे?
आता हां हां, हा पदार्थ आहे ना, हा पदार्थाला खूप कष्ट आहेत, मेहनतीचा आहे, पारंपरिक पदार्थ आहे. हा फुडाची करंजी, खाजा म्हणतात त्याला, कोण खाजा म्हणतात, कोण फुडाची म्हणतात, कोण साटाची म्हणतात. ह्याला खूप मेहनत लागते, पण खारीसारखी कुरकुरीत लागते. हे आमची स्पेशालिटी आहे. आणि एक चकली, चकलीमध्ये आम्ही 90% तेल काढतो. 90% आमचं तेल म्हणजे ऑइल फ्री चकली आमची आहे. त्यामुळे आमची ही बाहेर देशात खूप जाते चकली.